तुमच्या पुढे जे चित्र आहे त्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय बघा, तर एका ठिकाणी खूप सारा धूर येतोय, दुसऱ्या ठिकाणी लोक असं कान बंद करून घेत आहेत, त्यांना त्रास होतोय आवाजाचा, इतके साऊंड लावलेले. तर दुसऱ्या चित्रामध्ये आपण बघतोय की प्रचंड घाण आहे, पाणी साठले आणि त्या पाण्यामध्ये खूप सारं प्लास्टिक कचरा पडलेला आहे आणि इकडे बघतोय तर कचऱ्याचे ढीगच्या ढीग इथे दिसत आहेत. हे सगळं काय आहे? तर हे सगळं तुम्ही म्हणाल की प्रदूषण आहे का, प्रदूषणाबद्दल बोलताय का? तर नाही, आपण बोलतोय ते नागरीकरणाच्या नागरिकीकरणाच्या समस्यांबद्दल. तुमच्या आतापर्यंत लक्षात आलंच असेल की आपण इयत्ता नववीचा जो दहावा धडा आहे नागरिकीकरण, या धड्याचा इथे अभ्यास करणार आहोत. प्रश्न उत्तर तर आपण लिहितोच, त्याचा तर स्वाध्याय तुम्हाला लिहावाच लागणार आहे, पण जर धडा समजला तर परीक्षेमध्ये प्रश्नांचे उत्तर लिहिणं तुम्हाला जास्त सोपं जाणार आहे. नमस्कार, मी सपना टीचर पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे आणि मी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझे व्हिडिओ किंवा माझं शिकवणं तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करून तुमच्या कमेंट्स मला पाठवू शकता. आता इथे आपण बघतोय की ह्या ज्या नागरिकीकरणाच्या समस्यांवर त्यांनी उपाय सुचवायला सांगितलेत, पण तत्पूर्वी आपल्याला बघायचंय ह्या धडा नेमका काय आहे. आता इथे नागरिकीकरण आहे, इथे एक संवाद दाखवलेला आहे तात्या आणि सुरेश मधला, की कसे कसे गावामध्ये बदल होत आहेत आणि त्या बदलांना सामोरं जाण्यासाठी कशा प्रकारच्या गोष्टी घडायला लागल्या आहेत. आणि मग ते म्हणतात की अरे, तात्या म्हणतात की बदल नेमके काय, तर मग तात्या सा-, सुरेश सांगतोय की अरे तुमचं गाव पूर्वी कसं होतं, आता कसं बदललंय, अजून कसं बदलत चाललंय. तुमच्यापैकी पण अनेकांना अनुभव आहे तसं की तुम्ही अगदी छोटे असताना तुमचं गाव कसं होतं, की तुमचे आई वडील सांगत असतील किंवा आजी आजोबा सांगत असतील, पहिल्या काळी असं नव्हतं बरं का, आत्ता जरा हे जास्तच बदलले, पहिलं असं नव्हतं, आता असं झालंय. छोटी छोटी घरं होती, आता खूप उंच उंच उम-, इमारती झाल्या असतील, थिएटर्स आले असतील, मॉल्स आले असतील किंवा आणखीन अनेक प्रकारचे बदल तुम्हाला स्वतःलाही जाणवत असतील, हो ना. मग आता आपण इथे बघायचंय की या नागरिकीकरण हे जे आहे तर हा जो धडा आहे आपला, तो धडा त्याच्यातले तुम्हाला चित्र दिसू शकतात, औद्योगिकरण असेल किंवा आणखीन या एकूण हा धडा थोडक्यात तुम्ही पाहून घ्या. आता हा धडा एवढा मोठा आहे, हा आपण अभ्यासायचा आहे, पण आता हा अभ्यासताना जर तुम्हाला सुटसुटीत थोडक्यात मुद्देसूद स्पष्टीकरण मिळालं तर जास्त सोपं होईल की नाही. म्हणजे परीक्षेला किंवा अभ्यास करताना तुम्ही ह्या धड्यातले हे जर मुद्द्यांचा अभ्यास केला तर अभ्यास फटकन होऊन जाईल. म्हणून यासाठी जास्त सोपं करण्यासाठी मी तुम्हाला इथे मुद्दे देते. आता नागरिकीकरणाची व्याख्या काय बघा, नागरिकीकरण म्हणजे काय, तर ग्रामीण भागातील लोकांचं शहरी भागात स्थलांतर होणं.
जरा थोडं झूम करूयात म्हणजे आपल्याला जास्त चांगलं कळेल. तर नागरिकीकरणाचा अर्थ आहे की ग्रामीण भागातील जे लोक आहेत त्यांचं शहरी भागात स्थलांतर होणं म्हणजे नागरिकीकरण होय. ठीक आहे, सुटसुटीत व्याख्या आहे. पण मला तुम्ही सांगाल का माझ्या माहिती करता की तुम्ही कुठे राहता? तुम्ही गावात राहता की शहरात राहता आणि कोणत्या गावात राहता सांगाल का कमेंट करून? पुढे आपण बघतोय नागरिकीकरणाची कारणं काय आहेत. औद्योगिकरण हे सगळ्यात मोठं कारण आहे. औद्योगिकरण तुम्हाला सांगते मी, मला माझ्याजवळ Chakan M I D C आहे किंवा Talegaon M I D C आहे किंवा आपण Ranjangaon M I D C बघतो, जिथे अनेक महाराष्ट्रातनं लोक आलेले आहेत. त्यामुळे इथे खूप मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग दिसतो आणि गर्दी पण भरपूर असते. तर तुमच्याकडे पण असंच औद्योगिक म्हणजे कुठे कारखान्यांमुळे किंवा याच्यामुळे तुमच्या भागात तुम्हाला बदल जाणवतही असतील. तर औद्योगिकीकरण हे सगळ्यात मोठं कारण आहे की कारखान्याने उद्योग निर्माण होतात. पुढचं आहे वाहतूक व तंत्रज्ञान. तर वाहतूक आणि तंत्रज्ञान ह्या एक महत्वाचं कारण आहे की सोयीस्कर वाहतूक आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे शहराचा विस्तार होतो. कारण माल तयार झाला तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी वाहतूक तर फार गरजेची आहे किंवा ट्रान्सपोर्टेशन, प्रवास करण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तंत्रज्ञान. फॅक्टरीसाठी काय लागतं, कारखान्यासाठी तंत्रज्ञान अत्यावश्यक आहे. पुढचं आपण बघतोय शिक्षण आणि आरोग्य सुविधा. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आपण सगळेच बघत असू की चला मला दहावी झालं की मला ना पुण्याला शिकायला जायचं किंवा दहावी झालं ना मला कोल्हापूरला जायचं किंवा तुमचं असं काहीतरी प्रत्येकाचं स्वप्न असेल ना की मला या या ठिकाणी शिकायला जायचंय. तसंच तर शिक्षण एक महत्वाचं कारण आहे आणि आरोग्य सुविधा, कारण आजारी पडलं तर आपल्याला सगळ्यात पहिला दवाखाना आठवतो. तर उच्च शिक्षण घ्यायला फक्त दहावी झाल्यावरच नाही तर बारावी झाल्यानंतर मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा तत्सम आणि अनेक क्षेत्र आहे, त्या क्षेत्रांमध्ये उच्च शिक्षण घेणं, मोठं हॉस्पिटल्स आणि आरोग्य सेवा शहरांमध्ये उपलब्ध असणं याचंही कारण खूप असतं की लोक गावाकडनं शहराकडे स्थलांतरित होतात. पुढचं आहे रोजगाराच्या संधी. हे तर फार महत्वाचं कारण आहे की उपजीविकेसाठी अधिक वेतन, उत्तम जीवनशैली लोक शहरी भागात स्थलांतर करतात. मग सगळ्यांना माहिती आहे मॉलमध्ये जाऊयात, डीमार्टला जाऊयात किंवा आणखी कुठेतरी कपडे घ्यायला छान ठिकाणी जाऊयात, अशा अनेक कारणं असतात. त्यातलं एक आहे की चांगली जीवनशैली पाहिजे, लोक शहरी भागात स्थलांतर करतात. तिसरं आहे की नागरिकीकरणाचे परिणाम काय होतात. आता आपण कारणं बघितली का नागरिकीकरण होतं याची कारणं बघितली. आता खूप महत्वाचा मुद्दा आपण बघतो इथे की नागरिकीकरणाचे परिणाम. आता नागरिकीकरणाचे एक सकारात्मक परिणाम आहे, नकारात्मक परिणाम आहेत. तर याच्यामध्ये सकारात्मक परिणाम आपण सगळ्यात पहिले बघूयात की सोयीस्कर जीवनशैली मिळते, औद्योगिक आणि आर्थिक विकास होतो, उच्च शिक्षण आणि आरोग्य सेवा भेटतात. हे झाले सकारात्मक परिणाम.
झोपडपट्टी वाढणं हा सगळ्यात महत्वाचा नकारात्मक परिणाम आहे. पुढचं आहे वाहतूक कोंडी, ट्रॅफिकचं खूप मोठी समस्या आहे. प्रदूषण, प्रदूषणामध्ये हवेचं प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जल प्रदूषण, नैसर्गिक संसाधनांचा जास्त वापर होणं हे झाले नकारात्मक परिणाम. पुढे बघतोय आपण आणखीन एक परिणाम आपल्याला बघायचा आहे की झोपडपट्टी आणि वाहतूक कोंडी. तर गरिबांच्या मोठ्या प्रमाणावर स्थलांतरामुळे झोपडपट्ट्यांची संख्या वाढते. सार्वजनिक वाहतूक अपुरी पडल्याने खाजगी वाहनांचा वापर वाढतो आणि वाहतूक कोंडी होते. सार्वजनिक वाहतूक म्हणजे काय? बस सेवा जे सरकारमार्फत चालवल्या जातात, बस असेल, एस टी असेल, ट्रेन असेल. सो यामुळे जी सार्वजनिक वाहतूक होते ती अपुरी पडायला लागते अति गर्दी झाल्यामुळे. म्हणून प्रत्येक जण आपली गाडी काढतात आणि प्रत्येक जणांनी गाडी काढलं काय होतं? वाहतूक कोंडी होते. आपण बघतोय प्रदूषणाचे प्रकार. आता प्रदूषणाचे प्रकार काय आहेत बघा. सगळ्यात पहिला आहे हवा प्रदूषण. हवा प्रदूषणामध्ये काय होतं की वाहनांचा धूर, कारखान्यांमधील गॅस यामुळे प्रदूषण वाढते. पुढे बघतोय आपण ध्वनी प्रदूषण. जास्त लोकसंख्या, वाहने, कारखाने आणि मोठ्या प्रमाणातील वर्दळ यामुळे ध्वनी प्रदूषण वाढते. आता आपण पुढचा मुद्दा बघतो की नागरिकीकरण आणि त्यावरील उपाय. तर शहरी नियोजन प्रभावीपणे करणे हा सगळ्यात महत्वाचा उपाय आहे. पुढे आपण पाहतोय उपायांची यादी. तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारणे, प्रदूषण नियंत्रणासाठी कठोर नियम करणे आणि झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनासाठी सरकारी योजना राबवणे. आता सगळ्यात शेवटची संकल्पना जी पुस्तकात सांगितली आहे, स्मार्ट सिटी संकल्पना म्हणजे काय की माहिती तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून नागरिकीकरणाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केला गेलेला आहे. आधुनिक वाहतूक व्यवस्था, पर्यावरणपूरक उपाययोजना आणि नागरी सेवांचा उत्तम वापर म्हणजे स्मार्ट सिटी. तर अशा प्रकारे आपण हा धडा मुद्द्यांच्या आधारे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.